नमस्कार. अखेर 17 वर्षांनंतर malegav बॉम्बस्फोट खटल्याचा निकाल काल लागला आणि तुम्हाला सांगतो, बऱ्यापैकी अपेक्षित अशाच पद्धतीचा तो निकाल आहे. या देशामध्ये आता म्हणजे देशाची जी काही 2014 नंतर बदललेली सगळी राजकीय परिस्थिती आहे आणि ज्या पद्धतीने देशाच्या केंद्रीय सत्तेने सर्व केंद्रीय तपास यंत्रणांपासून ते अगदी राज्या राज्यांच्या पोलीस दलापर्यंत पूर्णपणे कब्जा करून टाकलेला आहे. न्यायपालिकेवरती सुद्धा आपण पाहतो प्रत्यक्ष अप्रत्यक्ष प्रभाव टाकण्याचा, दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून अनेकदा सुरू असतो. ते सगळं पाहता हा malegav बॉम्बस्फोट प्रकरणातील सगळ्या आरोपींना पुराव्याअभावी मुक्त करण्याचा निकाल अनपेक्षित म्हणता येत नाही. तत्कालीन ATS chief Hemant Karkare जर त्या मुंबई दहशतवादी हल्ल्यामध्ये शहीद झाले नसते तर मग या खटल्याचा निकाल वेगळा लागू शकला असता का? तर हो, निश्चितपणे वेगळा लागू शकला असता. 29 सप्टेंबर 2008 रोजी malegaoच्या त्या मशिदीजवळ हा बॉम्बस्फोट घडवण्यात आला होता. त्यामध्ये 6 जण जागेवरच ठार झालेले होते, तर तब्बल 100पेक्षा अधिक लोक जखमी झाले होते. त्यात अनेक जण गंभीर जखमी होते. बॉम्बस्फोटांसारखी कृत्य मुस्लिमच घडवतात असा तोपर्यंत आपल्याकडे एक सार्वत्रिक समज होता, जो अगदी पद्धतशीरपणे नियोजनपूर्वक संघीय आणि त्यांच्याशी संलग्न विचारसरणीच्या लोकांनी वर्षानुवर्ष नियोजनपूर्वक प्रयत्न करून निर्माण केलेला होता. बॉम्बस्फोट, दहशतवादी अशा प्रकारचे कृत्य मुस्लिमच करू शकतात, हिंदू लोक असं काहीच करू शकत नाहीत असा एक भ्रम निर्माण करण्यामध्ये आणि तो देशवासियांच्या मनावरती बिंबवण्यामध्ये ती विचारसरणी पूर्णपणे यशस्वी झालेली होती. खरं तर पहा तुम्ही, महात्मा गांधींना मारणारा कोणी मुस्लिम नव्हता. त्या संपूर्ण कटामध्ये, पूर्ण त्या कटामध्ये कोणी एक सुद्धा मुस्लिम नव्हता. इंदिरा गांधींना मारणारे कोणी मुस्लिम होते का? राजीव गांधींना मारण्यामध्ये कोणी मुस्लिम सहभागी होते का? ती जुनी उदाहरणं बाजूला ठेवू. अलीकडच्या काळात डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांची हत्या करणाऱ्यांमध्ये कोणी मुस्लिम होतं का? कॉम्रेड गोविंद पानसरेंची, गौरी लंकेशची वगैरे हत्या करणाऱ्यांमध्ये कुणी मुस्लिम होतं का? आपल्या भारतीय सैन्याची, आपल्या लष्कराची गोपनीय माहिती पाकिस्तानी एजन्सींना पुरवण्यामध्ये आणि देशासोबत गद्दारी करणाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं मुस्लिम दिसतात का आपल्याला त्या वृत्तांमध्ये कुठे? त्यात या RSSच्या प्रदीप कुरुलकर सारखे बहुतांश हिंदू आणि काही शीख वगैरे आपल्याला नावं वाचायला मिळतात. आणि तरीसुद्धा या देशावर प्रेम करणाऱ्या आणि या मातीमधल्या मुस्लिमांना देशद्रोही ठरवून सतत त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करत राहणं हा आपल्याकडील बहुसंख्य संघीय विचारसरणीच्या लोकांचा आवडता उद्योग आहे. आणि आपली बहुतांश सर्वसामान्य साधीभोळी हिंदू जनतासुद्धा बऱ्याचदा संघीयांच्या या विषारी बहकाव्यामध्ये येऊन मुस्लिमांचा वैयक्तिक कोणताही अनुभव गाठीशी नसतानाही विनाकारण मुस्लिमांचा द्वेष करत राहतात. ते असो, तो आजचा आपला प्रमुख विषय नाही. तर malegaoचा तो बॉम्बस्फोट झाल्यानंतरही जसं आपल्याकडे नेहमीच घडतं अशा प्रकारच्या घटना घडल्यावर, त्याप्रमाणे प्रथम काही मुस्लिमांची धरपकड करण्यात आली. आपल्याच मशिदीमध्ये धार्मिकदृष्ट्या कडवे असणारे अतिशय मुस्लिमच का स्फोट घडवतील, आपल्याच लोकांचे का बळी घेतील, हा एकदम साधा विचारसुद्धा त्यावेळी यंत्रणांनी केला नव्हता. मुस्लिम तरुणांना अटक वगैरे करून त्यांना कारागृहामध्ये डांबून टाकण्यात आलं. परंतु पुढे हा तपास ATSचे प्रमुख हेमंत करकरे यांच्याकडे सोपवण्यात आला. करकरे साहेब म्हणजे एकदम निष्पक्ष आणि अतिशय निर्भीड अधिकारी, आपल्या या देशावरती प्रचंड प्रेम करणारे. मला चांगलं आठवतंय, ठाण्यामध्ये जिथे मी राहतो तिथे एका मंडळाच्या नवरात्र उत्सवामध्ये काही स्पर्धांच्या बक्षीस समारंभासाठी त्यांना आमंत्रित करण्यात आलं होतं करकरे सरांना. मला वाटतं 2007 वगैरे वर्ष असेल ते. योगायोगानं मी तिथे होतो आणि करकरे साहेबांचं तिथलं एक ते 10 एक मिनिटाचं भाषण मी प्रत्यक्ष ऐकलं होतं. तुम्हाला सांगतो, शब्दाशब्दामध्ये निव्वळ देशप्रेम आणि जनतेविषयी स्नेह, आपुलकी. त्या स्पर्धेमधील सहभागी बहुतांश विद्यार्थी होते. त्या विद्यार्थ्यांनी आपल्या पुढच्या आयुष्यामध्ये आपल्यासमोर काय ध्येय ठेवायला हवं आणि देशाला कसं सर्वोच्च प्राधान्य द्यायला हवं याबाबत करकरेंनी जे प्रभावी मार्गदर्शन तिथे त्या विद्यार्थ्यांना केलं, त्यातील शब्द न शब्द आजही इतक्या वर्षांनंतर माझ्या चांगला स्मरणात आहे. असे करकरे सर. त्यांच्याकडे या malegav प्रकरणाचा तपास आल्यानंतर त्यांना काही लिंक लागल्या, सापडल्या. त्यांचं नेटवर्क प्रचंड मोठं, सर्वस्तरीय आणि विस्तरलेलं होतं आणि केवळ महाराष्ट्रापुरतं नाही तर देशभर. त्यातून त्यांना जी गोपनीय माहिती मिळाली त्या माहितीने त्यांचंसुद्धा डोकं अर्थातच त्यावेळी भनभनून गेलं असणार, यामध्ये अजिबात शंका नाही. परंतु त्यांनी तपास सुरू ठेवला. त्यातून त्यांना प्रज्ञा ठाकूर, बरेच लोक तिला साध्वी प्रज्ञा सिंग वगैरे म्हणतात, परंतु मला ती बाई साधुत्वाच्या व्याख्येमध्ये, संतत्वाच्या व्याख्येमध्ये बसणारी अजिबात वाटत नाही, कधीही वाटली नाही. नथुराम गोडसेला ती बाई दैवत मानते आणि त्याने केलेली महात्मा गांधींची हत्या योग्यच होती योग्य ते कृत्य होतं असं ती जाहीरपणे म्हणणारी बाई, तिला साध्वी कसं काय म्हणायचं? ज्यांना ती साध्वी वाटते त्यांना माझा साष्टांग दंडवत. तर ती प्रज्ञा ठाकूर, तो कर्नल पुरोहित, तो मेजर उपाध्याय आणि अन्यही काही लोक हेमंत करकरेंच्या रडारवरती आले तपासामध्ये. मग या सगळ्यांच्या इंदोर, उज्जैन, भोपाळ, फरीदाबाद आदी देशातल्या वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या बैठका आणि त्यांच्याच रेकॉर्ड्ससाठी दयानंद पांडे या त्यांच्याच माणसानं त्या मिटिंग्सचं केलेलं रेकॉर्डिंग हे सगळं करकरेंच्या हाती लागलं. ते सगळंच प्रचंड भयानक होतं. त्यावेळी त्या सगळ्यातील जो काही संवाद वाचनात आला होता किंवा कानावर पडला होता त्यानुसार आपल्या या देशातील राज्यघटनेवर आधारित सगळी सिस्टीम उलथवून टाकून तिथे वेदांवर आणि मनुस्मृतीवरती आधारित व्यवस्था पुन्हा पूर्वीप्रमाणे आणण्याचा निर्धार या लोकांनी केलेला होता. त्यासाठी देशभर बॉम्बस्फोट आणि अन्य बरीच विध्वंसक कृत्य करून त्याचं खापर मुस्लिमांवरती ढकलून धार्मिक दंगे भडकावणं आणि देशभर अस्वस्थता, अशांतता निर्माण करण्याचं षडयंत्र ते रचत असल्याचं हेमंत करकरेंच्या त्या तपासातून समोर आलं. malegav चा बॉम्बस्फोट ही त्या मोठ्या कटाचीच एक कडी होती केवळ. त्याआधी त्याच कटानुसार समझोता एक्सप्रेसमधला बॉम्बस्फोट, अजमेरचा बॉम्बस्फोट हे भयंकर प्रकार घडलेले होते आणखीही काही ठिकाणी. आता पटकन सगळे आठवत नाहीत. सगळ्यांचं खापर अर्थातच त्यावेळी मुस्लिमांवरच फोडण्यात आलेलं होतं. करकरेंनी हे सगळं आपल्या वरिष्ठांना सांगून त्यांची परवानगी घेऊन त्यानंतर मग प्रज्ञा ठाकूर आणि त्या अन्य सगळ्या आरोपींना अटक केली. केवळ अंगावरती भगवी वस्त्र परिधान करते म्हणून साध्वी म्हटली जाणारी त्या प्रज्ञा ठाकूरच्या आणि आपल्या भारतीय सैन्यामध्ये वरिष्ठ पदांवरती कार्यरत असलेल्या त्या मेजर उपाध्याय, कर्नल पुरोहित यांना झालेल्या अटकेमुळे देशभर साहजिकच मोठंच वादळ निर्माण झालं. हेमंत करकरे यांना प्रचंड टॉर्चर करण्यात आलं. कसं त्या त्या सगळ्याला सामोरे गेले त्यांनाच माहीत. त्यांच्यासह त्यांच्या संपूर्ण कुटुंबावरती शिव्याशापांचा वर्षाव करण्यात आला. त्यांना हिंदुत्वाचं मारेकरी ठरवण्यात आलं. काँग्रेस धार्जिने, मुस्लिम धार्जिने, काय काय त्यांना बोलण्यात आलं. खरं तर त्या प्रज्ञा ठाकूर, तो पुरोहित, तो उपाध्याय यांचे सगळे उद्योग हिंदू धर्माला कलंकित करणारे होते. परंतु आपला बहुतांश समाज धर्माच्या नावानं हिप्नोटाईज करून टाकण्यात या देशातील संघीय विचारधारेने यश मिळवलेलं आहे. अहो, देशाचं लांबच राहिलं, आपल्या महाराष्ट्रातील बऱ्याच जनतेलाही आता आपल्या ज्ञानेश्वर माऊली, तुकोबारायांनी दाखवून दिलेल्या आपल्या धर्मापेक्षा, त्या विचारांपेक्षा तो कोणीतरी बागेश्वर धामचा तो बाबा श्रेष्ठ वाटतो. या अशा प्रज्ञा ठाकूर, हे पुरोहित, उपाध्याय वगैरे यांनी सांगितलेला धर्म खरा वाटतो.
हे लोक आपल्या बऱ्याच लोकांना धर्मयोद्धे वाटतात, अशी दुर्दैवी परिस्थिती आहे. तो नितेश राणे, तो गोपीचंद पडळकर वगैरे बुद्धिहीन लोक आपल्या बऱ्याच जनतेला आदर्श नेते वाटतात. आता काय बोलायचं. ती प्रज्ञा ठाकूर अधूनमधून कधीतरी कोर्टात यायची, कोर्टाच्या कामकाजात सहभागी व्हायची, तेव्हा आपले असंख्य लोक तिच्यावरती फुलं उधळायचे. अर्थात आता बलात्कारांवरती आणि खुन्यांवर सातत्यानं फुलं उधळणं ही या देशातली परंपराच झालेली आहे. मागच्या 10-11 वर्षात त्यांच्या मिरवणुका काढल्या जातात, तर ते कोर्टामध्ये या प्रज्ञा ठाकूर वगैरेंवरती फुलं उधळणं सुद्धा साहजिकच म्हणा. हेमंत करकरे आणि त्यांच्या टीमने न्यायालयामध्ये त्या सगळ्यांच्या विरोधात सादर केलेले पुरावे भरभक्कम होते. कर्नल पुरोहित आणि मेजर उपाध्याय यांनी सैन्य दलातील आपल्या पोझिशनचा गैरवापर करून घेऊन कशा प्रकारे स्फोटासाठी आवश्यक असणारी पावडर आणि अन्य जी सामग्री असते ती जमवून संबंधितांकडे सोपवली. ज्या मोटरसायकलमध्ये बॉम्ब ठेवून तो स्फोट घडवण्यात आला malegaoचा, तिची नंबर प्लेट नकली होती त्यावेळेला लावलेली. अगदी इंजिनच्या त्या मोटरसायकलच्या चेसिसचा नंबरसुद्धा खरवडून काढून टाकण्यात आला होता. परंतु हेमंत करकरेंनी त्या मोटरसायकलचा सांगाडा थेट ती जिथे बनली त्या कंपनीत पाठवून त्यांच्याकडून ओरिजिनल चेसिस नंबर प्राप्त केला आणि त्यानुसार मग ती गाडी प्रज्ञा ठाकूरच्याच नावावरती असल्याचं त्यांनी सिद्ध केलं होतं, तो पुरावा सादर केला होता. वेगवेगळ्या शहरांमध्ये झालेल्या त्या लोकांच्या सगळ्या मीटिंग्स, त्यामध्ये शिजलेले त्यांचे सगळे बॉम्बस्फोटाचे कट, या सगळ्याचे ऑडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग त्याच्या ट्रान्स्क्रिप्टसह सोबत अनेक छायाचित्र करकरेंनी कोर्टामध्ये सादर केलेली होती. आणि म्हणूनच त्या सगळ्या प्रकरणातील आरोपींना शिक्षा होणारच हा त्यांना पूर्ण विश्वास होता. कुठेही काही पळवाट त्यांनी ठेवलेली नव्हती. फुल प्रूफ अशा प्रकारचे ते सगळे पुरावे होते त्यांनी सादर केलेले. आणि त्यामुळेच त्या कटाशी संबंधित सगळे सनातनी, ब्राह्मण्यवादी आणि वैदिक संघीय विचारसरणीचे लोक त्यांच्यावरती प्रचंड चवताळलेले होते. या देशातील संविधानाच्या द्वारे आणण्यात आलेली लोकशाही उलथवून पुन्हा इथे मनुवादी व्यवस्था आणण्याचा आपला कट या माणसाने उधळून लावला. यामुळे त्या सगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती करकरेंवरती प्रचंड चिडलेल्या होत्या. अभिनव भारत वगैरे सगळेच त्या कटामध्ये सहभागी होते. 28 नोव्हेंबर 2008 त्या दिवशी सकाळी करकरेंनी मुंबई तक चॅनलला एक बाईट दिली होती. त्यामध्ये त्यांनी आपण कोर्टासमोर सादर केलेले पुरावे पूर्ण विश्वसनीय, खात्रीशीर आणि पुरेसे असून निश्चितपणे गुन्हेगारांना त्यामधून शिक्षा होऊ शकेल असा ठाम विश्वास व्यक्त केला होता. त्यांच्यासोबतच्या तत्कालीन सर्व सहकाऱ्यांना सुद्धा तीच खात्री होती, तोच विश्वास होता. परंतु परंतु त्याच दिवशी रात्री मुंबईवर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा प्रतिकार करण्यासाठी तिथे पोहोचलेले हेमंत करकरे त्याच्यामध्ये शहीद झाले. हा योगायोग असेल तर किती जबरदस्त योगायोग आहे पहा. म्हणजे आपल्याकडे आता नाही का मागच्या काही वर्षांमध्ये आपण सातत्याने पाहतो, नेमक्या निवडणुका जवळ आल्या की अतिरेकी हल्ले वगैरे होतात, मग आपण त्याचा बदला घेण्यासाठी कारवाई करतो, सर्जिकल स्ट्राईक, कधी एअर स्ट्राईक वगैरे वगैरे वगैरे. संसदेचं अधिवेशन वादळी ठरणार आहे, आपल्याला विरोधकांकडून घेरलं जाणार आहे पुरतं, हे लक्षात येताच मग तब्बल 100 दिवस फरारी असलेले दहशतवादी अचानक सापडतात अकस्मात आणि मग त्यांना तातडीने ठार केलं जातं वगैरे. हे असले जबरदस्त योगायोग. परंतु करकरेंच्या मृत्यूवरती काही शंका निर्माण झाल्या. अशोक कामटे, हेमंत करकरे हे महाराष्ट्राच्या आपल्या पोलीस दलामधील अतिवरिष्ठ आणि अतिशय अनुभवी अधिकारी होते. पोलीस दलामध्ये काही प्रोटोकॉल असतात. तो जो मुंबईवरचा दहशतवादी हल्ला होता त्याचं वृत्त समजल्यावरती सगळी माहिती घेऊन, सारासार अंदाज घेऊन तशा अतिरेक्यांशी लढण्याचा अनुभव असणाऱ्या किंवा तशा अतिरेक्यांशी लढण्याची ट्रेनिंग मिळालेल्या अधिकाऱ्यांना तिथे पाठवणं, प्रतिकाराचं व्यवस्थित असं नियोजन करणं, झालेल्या नुकसानीचा अंदाज घेऊन पुढची स्ट्रॅटेजी ठरवत राहणं, हे सगळं हेमंत करकरे, कामटे या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं खरं काम होतं. त्याऐवजी त्यांनाच तिथे फील्डवरती कुणी पाठवलं, कुणी त्यांना त्यासाठी आदेश दिले तिथे फील्डवर जाण्याचे. त्यानंतरही त्यांच्या शरीरात घुसलेल्या गोळ्या आणि त्या हल्ल्यामधील त्या कसा वगैरे सगळ्या अतिरेक्यांनी त्या संपूर्ण हल्ल्यात सगळीकडे फायर केलेल्या गोळ्या यामध्ये मोठीच विसंगती होती. त्या दहशतवादी अतिरेक्यांकडे रायफल होत्या आणि करकरेंच्या शरीरात, मृत शरीरात आढळलेल्या गोळ्या रिव्हॉल्व्हरच्या होत्या. आणखीसुद्धा अशा बऱ्याच संशयास्पद बाबी होत्या. राज्याचे निवृत्त पोलीस महानिरीक्षक ज्यांनी करकरेंच्या सोबत काम केलेलं आहे, अगदी त्या malegav प्रकरणामध्ये सुद्धा त्यांनी करकरे शहीद झाल्यावरती त्या सगळ्या शंकास्पद प्रश्नांवरती आधारित एक पुस्तकच लिहून प्रसिद्ध केलेलं आहे, करकरेंना कोणी आणि का मारलं. त्यातील सगळ्याच गोष्टी आता मी इथे नाही सांगू शकत तुम्हाला, तुम्ही वाचा प्रत्यक्ष, हे पुस्तक उपलब्ध आहे. बऱ्याच बाबींचा तुम्हाला स्वतःलाच खुलासा होईल. त्या मुंबई दहशतवादी हल्ल्यासंदर्भातील खटल्यात सरकारी वकील असलेले तेव्हा आणि आता नव्यानेच खासदार म्हणून संसदेत गेलेले उज्ज्वल निकम, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यासमोर या सगळ्या बाबी आलेल्या होत्या, परंतु त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केल्याचं म्हटलं जातं. कदाचित त्याच्या सगळ्या अधिक खोलात गेलं तर आपल्याशी संबंधित सगळे लोक अडचणीत येतील असं त्यांना वाटलं का, किंवा दुसरं काही त्यांना वाटलं, खरं काय ते त्यांनाच माहिती स्वतःला. मग पुढे त्या malegav खटल्यामध्ये सरकारी वकील म्हणून काम पाहणाऱ्या अत्यंत सचोटीच्या अशा ॲडव्होकेट रोहिणी सालियन यांच्यावरती तोपर्यंत बदललेल्या सरकारनं प्रचंड दबाव आणल्याचं त्यांनी स्वतःच सांगितलं प्रेस कॉन्फरन्स घेऊन. त्या प्रकरणातील आरोपींबाबत फार कठोर भूमिका घेऊ नका malegaoच्या खटल्यातील, असं आपल्याला नंतर हे प्रकरण ज्यांच्याकडे सोपवलं गेलं त्या NIAने, त्या NIAच्या अधिकाऱ्यांनी सांगितल्याचं रोहिणी सालियन यांनी इंडियन एक्सप्रेसला 2015 साली दिलेल्या एका मुलाखतीमध्ये उघड केलेलं होतं. या सगळ्या दबावांमुळे शेवटी त्यांनी त्या खटल्यातूनच माघार घेतली. तो खटलाच त्यांनी सोडून दिला 2017 साली आणि त्यातून त्या बाहेर पडल्या. आता काल या खटल्याचा जेव्हा निकाल लागला तेव्हा आणि त्यातील सगळ्या आरोपींना मुक्त करण्यात आलं त्या निकालामध्ये, तेव्हा इंडियन एक्सप्रेसने पुन्हा त्यांच्याशी संपर्क साधला त्यांची प्रतिक्रिया विचारण्यासाठी या निकालाबाबत. तेव्हा रोहिणी सालियन म्हणाल्या, हे मला पूर्णपणे अपेक्षितच होतं, कारण हेमंत करकरे यांच्या नेतृत्वाखाली ATSने जे भक्कम पुरावे जमा केलेले होते त्यापैकी बरेच पुरावे नंतर गहाळ झाले. काय म्हणाल्या रोहिणी सालियन? पुरावे गहाळ झाले. आणखी पुढे NIAच्या ताब्यामध्ये तो तपास पूर्णपणे गेल्यानंतर ATSने जे काही पुरावे गोळा केले होते त्यातले जे शिल्लक होते ते पुरावे विश्वसनीय नाहीत असं मानून त्यांनी नव्यानं साक्षीदारांचे जबाब वगैरे सगळं नोंदवलं. त्यावरती हा खटला नंतर चालला. ते बहुतांश साक्षीदार सुद्धा नंतर कोर्टात पलटले. आता साक्षीदार कसे पलटतात हे काही नव्यानं तुम्हाला सांगायला नको. काही महत्त्वाचे पुरावे गहाळ, साक्षीदार सगळे उलटले, मग निकाल काय लागणार? जो लागायचा तोच लागला. स्वतःला हिंदुत्वाचे ठेकेदार मानणाऱ्यांना, परंतु प्रत्यक्षात हा आपला धर्म कलंकित करणाऱ्यांना पुन्हा एकदा या निमित्तानं काल हार फुलं उधळत मिरवणुका काढण्याची आणि जल्लोष साजरा करण्याची संधी मिळाली. गेल्याच आठवड्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे आपल्याला, मुंबई रेल्वे बॉम्बस्फोट खटल्यातील आरोपींना मुंबई उच्च न्यायालयाने दोषमुक्त केल्यानंतर फडणवीसांचं राज्य सरकार लगेच सर्वोच्च न्यायालयात पोचलं. किती अवघ्या काही तासात त्या निकालानंतर त्या निर्णयाच्या विरोधामध्ये, आणि त्यावरती त्यांनी सुप्रीम कोर्टातून स्टे सुद्धा मिळवला. आता या malegav प्रकरणातील कालच्या निकालाच्या विरोधात देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकार जाईल का हायकोर्टात किंवा सुप्रीम कोर्टात? अजिबात नाही. उलट आता न्याय झाला असं ते म्हणतायत. हे संविधानाची शपथ घेऊन प्रतिष्ठापना झालेलं सरकार नावाला आहे. कोर्टाने मुस्लिमांना सोडलं तर यांना राग येतो आणि तथाकथित हिंदुत्ववाद्यांना कोर्टाने दोषमुक्त करून सोडलं की हे जल्लोष साजरा करतात. मग यांना न्याय झाल्यासारखं वाटतं. हे संविधान फक्त नावाला तोंडी लावण्यापुरतं वापरतात, प्रत्यक्षात हे सगळे मनुवादीच आहेत. हे संपूर्ण malegav बॉम्बस्फोट प्रकरण, दिवंगत हेमंत करकरे या सगळ्याबाबत सातत्यानं सुरुवातीपासूनच गेली अनेक वर्ष सगळं वाचत आलो, ऐकत आलेलो आहे आणि म्हणूनच कालच्या या निकालाबाबत आज व्यक्त व्हावं असं वाटलं, यासाठीच या एपिसोडचा प्रपंच. थांबण्यापूर्वी अर्थातच आपलं नेहमीचं आवाहन, एकच तर मागणी मागतो मी तुमच्याकडे की आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि आपापल्या ग्रुप्समध्ये, मित्रमंडळींमध्ये शेअरसुद्धा करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.